राज्य सरकारच्या विरोधामध्ये कंत्राटदारांनी दुसऱ्यांदा आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हिंगोलीमध्ये आज कंत्राटदार स्वतः सर्व वाहने घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आलेले होते. खरं तर हिंगोली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये तुलनेने छोटा जिल्हा आहे, मात्र एकट्या हिंगोली जिल्ह्याचे तब्बल 1000 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत आणि त्यामुळे कंत्राटदारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आपल्यासोबत एक कंत्राटदार आहेत. हिंगोलीच्या इतिहासात पहिल्यांदाच कंत्राटदार जेसीबी डंपर जिल्हाधिकारी कार्यालयात घेऊन आले होते. ही दुर्दैवी वेळ तुमच्यावरती का आली?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे जेव्हा आपल्या काही खिशात 100 रुपये होते, लाख रुपयेचे तुम्ही काय काढले, त्याच्यावर आता का ते पेमेंट कसे देऊ शकते ते लोकांचं? ते देऊ शकत नाही. आता हिने म्हणते की माझा काळात झालेला नाही. आता माझ्या काळात जे खुर्चीवर बसले ते जबाबदार राहील ना. आता यांना स्पेशल ग्रँटवर घेऊन यांना पूर्ण सगळं दिल्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
हो, कामं 100% पूर्ण झालेली आहेत, मात्र देयक हे 10% 15% निधी आल्यानंतर काढल्या जाते.
बघा, एवढ्या रकमेत काहीच होणार नाही. लेबर पेमेंट होणार नाही, बँक फायनान्सचे होणार नाही, वाहनाचे हप्ते आहेत, बँकेच्या सीसे आहेत, काही खडी क्रशर किंवा डांबरवाल्याचे पेमेंट आहेत, सिमेंटचे पेमेंट आहेत. एवढ्या गोष्टी तुमच्या 10% कधीच मॅनेज होणार नाही. शासनानं याचा निधी एक वेळेस तरी यांना पूर्ण देऊन त्यानंतर नवीन कामाची सुरुवात करावं, असं माझं म्हणणं आहे.
सरकार म्हणतोय की कामं पूर्ण करा आणि कामं पूर्ण केल्यानंतर बिल मात्र मिळत नाहीये. तुम्ही मागच्या अनेक दशकापासून कॉन्ट्रॅक्टरशिप करता, अशी वेळ कधी आली होती का आणि ही वेळ येण्याचे कारण काय?
ते वेळ येण्याची एवढेच कारण आहेत की शासनाच्या, जसं यांनी म्हणले, शासनाचं बजेट 100 रुपये असताना शासनानं 2000 5000 कोटीचे कामं काढले. 20 पट कामं काढल्यामुळं त्यांनी आमचे निधी देऊ शकत नाहीत. आणि आता मागच्या एक वर्षापासून फक्त 3% 5% असा निधी आम्हाला दिले जात आहेत. तर त्याच्यात आम्ही आमचे हप्ते, लेबर हे काहीच काहीच पूर्ण करू शकत नाही. आमच्यावर सर्वांवर उपासमारीची वेळ आलेली आहे.
सरकार लाडक्या बहिणींना फुकटमध्ये पैसे वाटते, मात्र काम करणाऱ्या कंत्राटदारांना एक छेदामय देत नाही.
खरी गोष्ट नाही. बाकी ते बिल बाकी आमचे सरकारला काहीतरी वाटायला पाहिजे.
माझ्यासोबत एक जिल्ह्यातील ज्येष्ठ कंत्राटदार आहेत. सरकार तुमचे पैसे देत नाहीये, त्यामुळं या वयात पण तुमच्यावरती आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
सरकारला लाज वाटायला पाहिजे, पैसे द्या पाहिजे सरकारनं. आतापर्यंत सरकारने एक वर्षापर्यंत पैसे अटकले आहेत. आतापर्यंत सरकारने रुपया दिला नाही. 10% 20% पैसे द्यायले. हा भिका लागायला फाशा घ्यायची आली सरकारनं शेतकऱ्याला.
हा कंत्राटदाराचा संताप होता. खरं तर हे सगळे पोस्टर्स घेऊन हे कंत्राटदार आंदोलन करत आहेत. विशेष म्हणजे या कंत्राटदारांनी यापूर्वी कधीही आंदोलन केले नाही, मात्र जी कामं केलेली आहेत तर त्या कामांचे देयक मागण्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये इतिहासात पहिल्यांदाच असं आंदोलन झालेलं आहे आणि आता त्यानंतर तरी सरकार आमचे देयक देणार का, असा सवाल हे कंत्राटदार उपस्थित करत आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.